नमस्ते मित्रांनो, मी निखिल आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या भटकंती गँगच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत एक अशी यात्रा जी की अखंड पश्चिम महाराष्ट्रातील बड्या यात्रांपैकी एक यात्रा आहे. भक्ती, शक्ती, श्रद्धा, सुंदरता आणि भव्यता यांमुळे लाखो भाविकांना आपल्याकडे आकर्षित करणारी आणि श्री सेवागिरी महाराज यांच्या समाधी दिनाचं औचित्य साधून दरवर्षी साजरी होणारी अशी म्हणजे पुसेगावची यात्रा. श्री सेवागिरी मंदिर ट्रस्ट आणि पुसेगाव यात्रा कमिटी यांच्या माध्यमातून 3 महिने आधी या यात्रेचं खट्ट नियोजन केलं जातं. तसं तर पुसेगावकरांचा विषयच भारी असतो. पुसेगावमधील सेवागिरी मंदिर हे सातारपासून सुमारे 35 किलोमीटर अंतरावर येते. तर मित्रांनो, भेटूया आपल्या भटकंती गँगच्या मेंबरला. आत्ता आपण पोचलेलो आहोत सेवागिरी मंदिराच्या सुंदर अशा प्रवेशद्वाराजवळ. सेवागिरी मंदिराची ट्रस्ट जरी राजकारणापासून लांब असली तरी जो कोणी राजकीय नेता या यात्रेचं प्रतिनिधित्व करतो तोच पुढे जाऊन माण आणि खटाव या तालुक्यांचं राजकीय नेतृत्व करतो असे स्थानिक लोक सांगतात. प्रदर्शनातील रांगडी बैलजोडी.
माझं नाव उत्तम मनसिंग फडतरे, फडतरवाडी बुध, तालुका खटाव, जिल्हा सातारा. पुसेगावचं प्रदर्शन काल झालं, त्यामध्ये आपला बैल गट आदत 1 वर्षावरील 1 नंबर होऊन सर्वश्रेष्ठ चॅम्पियन झाला आपला.
माझं नाव विकास ज्ञानदेव जाधव, राहणार शिंदे खुर्द, तालुका माण, जिल्हा सातारा. कोसा चार चार जातीमध्ये पहिला नंबर आलेला आहे.
बैलाचं नाव बाजी. हा ह्याचं आता एक पंढरपुरी कासळी. मालकाचं नाव परमेश्वर कर्मा गायकवाड, राहणार आंबे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
संत सेवागिरी महाराज हे पुसेगाववासियांचेच नाही तर अखंड पश्चिम महाराष्ट्राचे दैवत झालेले आहेत. महाराजांनी 10 जानेवारी 1948 साली जिवंत समाधी घेतली होती. त्यांच्या पश्चात मठाधिपती झालेल्या नारायणगिरी महाराजांनी 1905 साली एक लाकडी रथ बनवून घेतला आणि सेवागिरी महाराजांच्या स्मरणार्थ पुसेगावची फेमस रथयात्रा सुरू करण्यात आली होती. गाभाऱ्यामध्ये सेवागिरी महाराजांची संगमरवरी मूर्ती आहे आणि त्याखालीच महाराजांची समाधी आहे. या छोट्या दादाला दानपेटीमध्ये पैसे टाकताना बघून मन अगदी भारावून गेलं होतं.
या जागेला ध्वनी असं म्हणतात आणि येथे बाराही महिने यज्ञ अखंड चालू असतो. अन्नदाता पिंपळ वृक्ष. या पिंपळ वृक्षाने श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांना भिक्षा दिलेली होती. असा चमत्कार महाराजांनी केलेला होता. मुख्य मंदिराच्या उजव्या बाजूला एक श्री सिद्धेश्वर मंदिर सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. हे मंदिर खूप प्राचीन असून मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला सुरेख असे दगडी खांब पाहायला मिळतात. तसेच मध्यभागी एक नंदीची कलाकृती सुद्धा मनमोहक आहे. त्याच्यानंतर एक विघ्नहर्त्याची मूर्ती आणि मुख्य गाभाऱ्यामध्ये श्री महादेव, पार्वती आणि गणपतीचा एक फोटो पाहायला मिळतो. आणि शेवटी दगडी सुरेख पिंड पाहायला मिळते.
ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराज संजीवन समाधी स्थळ पुसेगाव या ठिकाणी सद्गुरू सेवागिरी महाराजांचे 1905ला पुसेवाडी या ठिकाणी आगमन झालं. सेवागिरी महाराजांची जन्मभूमी जुनागड गुजरात प्रांतामधले ते होते, सौराष्ट्रामधले. या ठिकाणी सिद्धेश्वरचं मूळचं मंदिर आहे पूर्वीचं या ठिकाणचं. या ठिकाणी स्मशानभूमी होती आणि या ठिकाणी महाराजांनी वास्तव्य करून आज स्मशानभूमीचं ही सुवर्णनगरी केलेली आहे. आज आपण पाहतोय डोळ्याला संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा आणि सर्वात दीर्घकाळ चालणारा हा उत्सव असतो. याही वर्षी महाराजांच्या संजीवन समाधीच्या 77 वर्षानिमित्त या ठिकाणी आपण 11 दिवस यात्रा भरवत असतो. पहिले 2 ते 3 दिवस क्रिकेट सामने असतात, त्यानंतर व्हॉलीबॉल सामने असतात. व्हॉलीबॉल सामन्यामध्ये पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, मालेगाव अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून या ठिकाणी व्हॉलीबॉलचे प्लेयर या ठिकाणी येत असतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण बैलगाड्या शर्यती जे भारतामध्ये संपूर्ण सगळ्यात मोठं असणारं हिंद केसरी मैदान मानाचं हे आपण या ठिकाणी पुसेगावमध्ये भरवत असतो. या ठिकाणी यंदा 1199 या ठिकाणी बैलगाड्या 2 दिवसामध्ये ऑनलाईनवरती बुकिंग झालेल्या होत्या आणि आज गिनीज बुकामध्ये नोंद व्हावी ही नोंद झालेली आहे की 1200 बैलगाड्या एका दिवसामध्ये सकाळी 7:30 8ला आपण फेरं चालू केलेलं होतं. इतक्या जलद फेरं सोडून 4:30ला 5ला आपला पूर्ण फायनलचा बक्षीस वितरण झालं कार्यक्रम. एवढे जलद आपण या ठिकाणी या ग्राउंडचा आपण आयोजित केलेलं होतं. या ठिकाणी यंदा जवळजवळ या रथोत्सवाला या ठिकाणी वर्षभर जे काही भाविक भक्त येत असतात, समाधीवरती महाराजांच्या नतमस्तक होत असतात, मनातल्या मनोकामना त्या ठिकाणी बोलत असतात आणि त्यांची पूर्तता झाली या रथाला लाखो रुपयाचे नोटाचे हार बांधले जात असतात. जवळजवळ यंदा 1 कोटीच्या आसपास हा रथ गेलेला आहे. त्या येणाऱ्या पैशातून सेवा देवस्थाननं शैक्षणिक संस्था, कॉलेज, इंग्लिश मीडियम, मराठी शाळा अशा वेगवेगळ्या माध्यमातून हा येणारा पैसा आपण खर्च करत असतो. त्याचप्रमाणे आमचा खटाव तालुका कायम दुष्काळी भाग म्हणून म्हटला जातो, परंतु या ठिकाणी आम्ही जलसंधारणाची जवळजवळ 101 बंधारे बांधलेले आहेत आणि ते डॉक्टर आंतरराष्ट्रीय जलतज्ञ असणारे डॉक्टर राजेंद्र सिंह राणा यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही येरळा नदी, वेदावती नदी आपण पुनरुज्जीवन म्हणजे रुंदीकरण आणि खोलीकरण करण्याचा आपण 1 ते 1.5 कोटी खर्च करून आपण त्या ठिकाणी खर्च केलेला आहे. अशा प्रमाणे या ठिकाणी सेवागिरीवांच्या संजीवन समाधीला आज 77 वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्या निमित्तानं या ठिकाणी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना मी ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या चरणावरती विनम्र अभिवादन करून सर्वांना दीर्घायुष्य लाभो, सुखसमृद्धी लाभो असा महाराजांच्या चरणी प्रार्थना करून सर्वांना शुभेच्छा देतो. आपला भारत देश हा सुजलाम सुफलाम देश असावा, या देशावरती कुठल्या प्रकारचं नैसर्गिक संकट आपत्ती येता कामा नये अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून आपला देश हा जगामध्ये श्रेष्ठ राहावा अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून या ठिकाणी मी शुभेच्छा देऊन.
प्रथम फुलांची सजावट करून त्यावर महाराजांचा फोटो व महाराजांच्या चांदीच्या पादुका ठेवून हा रथ बैलांच्या साह्यानं गुलालाचे उधळण करत वाजत गाजत पुसेगावच्या रस्त्यावरून मिरवला जातो. यानंतर आम्ही एका छोट्या उस्तादाला त्याची खेळणी विकू लागलो. ओ, कितीला आहे हो? हो.
5 रुपये, फक्त 5 रुपये.
यानंतर घेतला जिलेबी आणि फरसाणाचा मनमुराद आस्वाद. कपडे, खेळणी, पुस्तकांचे स्टॉल असे एक ना अनेक संसार उपयोगी साहित्य आपल्याला पुसेगावच्या यात्रेमध्ये सहज मिळतं. डिझाईनमध्ये भाज्या कापण्याचं हे एक छुटकू यंत्र पाहून आम्ही निघालो भटकंती कॅम्पचे मेंबर, जिवलग मित्र, वडाचीवाडी गावचे सुपुत्र श्री अनिकेत भोसले यांना भेटण्यासाठी. त्याच्यानंतर वर्धनगडच्या आमच्या शेंडे मॅडम आणि आमचे गुरुदेव शेंडे साहेब. याचबरोबर आपण आज मित्रांनो भेटणार आहोत चांडाळ चौकडी फेम रामभाऊच्या मिसेस सीमा मॅडम यांच्याबरोबर कोल्ड्रिंकचा आस्वाद घेऊन थोडंसं फोटो सेशन करून आम्ही निघालो कोलंबसकडे. घड्याळाच्या पेंडुलमप्रमाणे फिरणाऱ्या या पाळण्यानं आमची तर हवाच टाईट करून टाकली होती.
त्यानंतर वेळ होती या उंच उंच गेलेल्या आकाशा पाळण्याची आणि हाच तो क्षण आहे मित्रांनो, जो की पोटात गोळा येण्याचा. त्यानंतर केला ब्रेक डान्स. घूम घूम के घूम घूम के टांगा पलटी झाली फरार.
पुसेगावच्या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे
ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना उपयुक्त कृषी प्रदर्शन,
आकाशाला गवसणी घालणारे उंच उंच पाळणे,
भव्य जंगी कुस्त्यांचे मैदान
आणि विशेष म्हणजे सर्व बैलगाडा शौकीन ज्या मैदानाची पूर्ण वर्षभर आतुरतेने वाट पाहतात तसं भव्य बैलगाडा शर्यतीचं हिंद केसरी मैदान.
भव्य क्रिकेट टुर्नामेंट.
खरंय खरंय.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.